आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. कळवणमध्ये गायींच्या हल्ल्यात वृद्धाचा मृत्यू, परिसरात भीतीचं वातावरण. कळवण तालुक्यातील एका अत्यंत दुर्दैवी आणि धक्कादायक घटनेत भर रस्त्यात गायींच्या हल्ल्यात एका वृद्ध व्यक्तीचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. त्यामुळे संपूर्ण परिसरात भीतीचं आणि अस्वस्थतेचं वातावरण निर्माण झालं आहे. या घटनेनंतर नागरिकात तीव्र संतापाची लाट उसळली असून रस्त्यावर मुक्तपणे फिरणाऱ्या जनावरांवर प्रशासनाने कोणतीच ठोस कारवाई न केल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.